नमस्कार मंडळी, घरून व्हिडिओ घ्यायचा राहिलाच, कारण आवरा आवरा करता करता व्हिडिओ राहिला. आता आम्ही आलोय हॉटेल गावरान तडकामध्ये. आमचा आज इथं सत्कार समारंभ आहे, तर तुम्ही पण आमच्या सोबत राहा. चला, सगळी मुलं चिडवतायत आतमध्ये, लवकर या लवकर या म्हणून. चला तुम्ही पण आमच्या सोबत. सगळे माझी उडवण्यासाठी कसे लाईनीत उभे राहिलेत तुम्ही बघा. काही पण काही पण. अरे गुलाबाचं तरी द्यायचं. ते पण पडलं. आम्ही सगळे तयार झालोय गावरान तडकामध्ये पार्टीसाठी आणि आज शीतलची अॅनिव्हर्सरी आहे, तर तिला सगळ्यांकडून शुभेच्छा. आणि हे हे सगळे फक्त आमची खेचण्यासाठी बसलेले आहेत. आणि आमचा अं, पथकाच्या लुक नंतर डायरेक्ट आज साडीचा लुक तर झालाच पाहिजे सगळ्यांचा. खरं तर घरून निघाल्यावर मला वाटलं होतं की खूप लेट झालं की काय, पण अजून कार्यक्रमाला वेळ होता. मग आम्ही पूजेचं ताट वगैरे तयार करून आम्ही परत फोटो काढायला बाहेर गेलो. बाहेर थोडंसं लाईटिंग वगैरे छोटे छोटे होते, त्याच्यामुळं काही इतके क्लिअर फोटो येत नव्हते, पण तरीही आम्ही असं कुठंतरी लाईटचं उजेड पकडून छान असं फोटो काढत होतो करून आणि मस्त पोज दिली होती फोटोला. गणेश तिचा फोटो काढत होता आणि इकडे शीतल माझे फोटो काढत होती. शीतल तर काय आज एकदम पक्की फोटोग्राफर झाली होती. झाडाच्या मागून वगैरे कुठंतरी उभं राहून माझा फोटो काढत होते. मला तर खूप मजा येत होती. सगळ्या मुलींनी एक एक पोल पकडल्यासारखं आपल्या आपली जागा पकडून ठेवली होती फोटो काढण्यासाठी. आपल्या आपल्या मैत्रिणी घेऊन त्या सगळ्या आपल्या फोटो काढत होत्या. त्यानंतर शीतलला कोणीच मिळालं नाही तर शीतल तिच्या मुलाकडूनच फोटो काढायला लागली. मुलांना पण सोडत नाही आपण ना फोटो काढण्यासाठी, आणि तेही बिचारे कुठून तरी कसं तरी छान येईल असं काढतायत. त्यानंतर फोटो काढल्यावर आम्ही आतमध्ये गेलो तर नेमकी लाईट गेली. मग काय मुलांना मस्तीच पाहिजे असती. इतकी मस्ती करत होते मुलं लाईट गेल्यावर की त्यांचं काही ना काही गोंधळ चालूच होता. आणि जशी लाईट आली तशी एकदम हाताची घडी घालून बसले, जसं काही काहीच नाही, आम्ही एकदम सज्जन असल्यासारखे बसले. सगळे बऱ्याच दिवसांनी एकत्र आले होते. बऱ्याच दिवसांनी म्हणण्यापेक्षा दसऱ्याच्या ऑर्डरनंतर आम्ही कोणी एकमेकांना भेटलो नव्हतो, त्यामुळं आज सगळे मस्त एन्जॉय करत होते. आणि बोलून बोलून घशाला कोरड पडली का मध्ये मध्ये सरबतही घेत होतो.
ग्रहण करावे. पथकाचे ढोल प्रमुख आविष्कार गुड्डे, ध्वजप्रमुख वैभव जीवन सडे, वैभव सर पुढे या लवकर.
या सोहळ्यासाठी आम्हाला अनिकेत भाऊ घुले आणि धनंजय भाऊ देसाई यांची उपस्थिती लाभणार होती, परंतु काही कारणास्तव आणि दुसरे कार्यक्रम अजून असल्यामुळं धनंजय भाऊ देसाई येऊ शकले नव्हते.
स्वराज्याचे निर्माते अखंड हिंदुस्थानात दैवत छत्रपती शिवरायांना या शुभप्रसंगी वंदन करून आज या ठिकाणी अतिशय चांगल्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. खरं तर गेल्या तीन वर्षापासून पुण्यवंत ढोल पथकाची सुरुवात झाली. विचार हाच एक मनात घेऊन संयोजकांनी खऱ्या अर्थानं सुरुवात केली असेल की ढोल पथकाला वादक येतात की नाही, आले तर आपलं वाद्य पुढं जातं की नाही, या भीतीनं खऱ्या अर्थानं आपण जी सुरुवात केली आणि बघता बघता या तीन वर्षात आपण पुण्यवंत वादक हे पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं नावारूपाला आणलं. आणि हे होत असताना आपल्याला ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि जे त्यामध्ये कार्यक्रमाला किंवा त्या वादकाला पुढं घेऊन जाण्याचं काम केलं, अशा सर्व वादकांचा आपण सत्कार समारंभ या ठिकाणी उपस्थितांच्या हस्ते या ठिकाणी करताय. अतिशय चांगला उपक्रम आपण सर्व या ठिकाणी पुण्यवंत वादकचे संस्थापक असतील, अध्यक्ष असतील, या सर्वांनी केला. आज या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार होते. खरं तर कार्यक्रमाच्या जास्त लोड असल्या कारणानं हिंदू राष्ट्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण दुसरा कार्यक्रम लागल्यामुळे ते या ठिकाणी आले नाही. मी त्यांच्या वतीनं देखील या पुण्यवंत ढोल वादक पथकाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाप्रसंगी ज्यांचा या ठिकाणी सन्मान झाला, खऱ्या अर्थानं अनेक युवकांना एक चांगली दिशा आणि मार्गदर्शन करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं आमच्या बरोबर करतात असे नगरसेवक कुंदन भाऊ गायकवाड हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या भागामध्ये अतिशय चांगलं काम करणारे चितूभाऊ यादव हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित केलं किंवा संयोजकांच्या माध्यमातून आमचे उमेश भाऊ डोके पाटील यांनी या कार्यक्रमाला बोलवलं आणि अतिशय चांगल्या कार्यक्रम अनुभवण्याची, पाहण्याची संधी उमेश भाऊंच्या माध्यमातून झाली, त्याबद्दल मी त्यांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान केला त्याबद्दल आपलं धन्यवाद व्यक्त करतो.
पुण्यवंत ढोल ताशा पथकाचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो की आपण असा आगळावेगळा उपक्रम घेतला की आपल्या ढोल ताशा पथकातल्या कलाकारांचं, आपल्या वर विश्वास ठेवणाऱ्या लहान मुलींचं, त्यांच्या पालकांचं आपण स्वागत करतो आणि सत्कार करत आहात. खरं तर या ढोल ताशा पथकाच्या यशामध्ये आता भाऊनी सांगितलं की मुलींचा वाटा खूप मोठा आहे, पण मी म्हणेल मुलींपेक्षा मुलींच्या आईवडिलांचा वाटा खूप मोठा आहे, कारण त्या मुलींच्या आईवडिलांनी या संयोजकांच्या तोंडाकडे पाहून, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून आपल्या मुलींना अतिशय न लाजता न घाबरता त्या ढोल ताशा पथकावर ढोल वाजवायला पाठवलं. हे आईवडिलांचं त्यांचं मोठं कौतुक व्हायला लागेल. त्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तो विश्वास तुम्ही लोकांनी सार्थ केला.
त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठावरतील मान्यवर, पुण्यवंत ढोल ताशा पथक ज्या वर्षी चालू झालं त्या वर्षी खरं तर प्रथमेश असेल, ओंकार असेल किंवा त्याच्याबरोबरची सर्व टीम असेल, ह्या टीमनी कमीत कमी तीन चार पाच नव्हे तर दहा वेळा माझ्याकडं चिखली परिसर असेल किंवा आमच्या पाटीलनगर भागामध्ये त्यांनी पुण्यवंत ढोल ताशा पथक हे चालू करण्याकरता जे परिश्रम घेतले असतील किंवा त्यांना ज्या ज्या गोष्टींना सामोरे जावं लागले त्या सर्व गोष्टी ह्या पूर्ण त्याच्या टीमला व त्याच्या परिवाराला माहिती आहेत. कारण ह्या पुण्यवंत पथक जे चालू केलं हे नुसतं पथक न राहता त्याचा एक परिवार तयार केलेला आहे त्यांनी. कारण त्या परिवारामध्ये जे कोणतं नवीन कुटुंब जॉईंट होतं ते कुटुंब त्या पथकाच्या प्रत्येक व्यक्तीवरती विश्वास ठेवून किंवा त्याच्यामध्ये आता पहिले तर मुलं होती किंवा लहान मुलं यायची, परंतु आता पुण्यवंत ढोलताशा पथकामध्ये कमीत कमी दोन वर्ष तीन वर्ष झाले की महिला, मुली किंवा हे सर्व आवर्जून आपल्या परिवारातील किंवा आपल्या कुटुंबातील.
ढोल पथकाचे पालक प्रतिनिधी गणेश राऊत सर यांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व अतिथी आणि येथे जमलेले सर्व ढोल पथकातील वादक बंधू भगिनी बंधू भगिनींनो, आज आपण ह्या व्यासपीठावर सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वजण खूप मेहनत घेतात. माझी ओळख करून द्यायची, मी गणेश राऊत, माझी मिसेस माझी सौभाग्यवती शीतल राऊत ही या पथकामध्ये आहे आणि ती एक वादक आहे आणि तिच्यामुळे माझी एक ओळख निर्माण झालेली आहे. तर माझ्यामुळे ओळख निर्माण होण्याऐवजी तिच्यामुळे माझी ओळख निर्माण झालेली आहे. आज सर्वजण जे ओळखतात
सपना भोर या महिला प्रमुख वादकांच्या मिस्टरांना, बबन सरांना मी विनंती करतो की आपले दोन शब्द व्यक्त करावे.
अ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर अ, अनिकेत साहेब, अ, घुले साहेब, आमची खरं तर या अ, पुण्यवंत ढोलताशाची खरी सावली आमच्या आबा. अ, आबांकडे पाहिलं की डोळे झाकून अ, परिवारातली सगळी लोकं जातात तिकडे, त्यामुळे वेगळं काहीच पाहिजे नाही. आबांची सावलीच ह्या ढोलताशा पथकावरती आहे. त्यामुळे माझी पत्नी अ, इथे अ, ढोलताशा पथकात आहे. त्यानंतर माझा मुलगा पण इकडे अ, ताशा वाजवतो. माझ्या परिवारातील दोन सदस्य मी डोळे झाकून पाठवतो, कारण माझ्या पर ह्या सगळ्या ढोलताशा पथकावरती एक हात आहे, आधाराचा हात आहे, कुंदन भाऊ आहेत, आबासाहेब. त्यामुळे यांचा जो हात ह्या ढोलताशा पथकावर लाभलेला आहे, तर अ, मला वाटतं सगळ्यात सेफ ढोलताशा पथक असेल तर हे पुण्यवंत ढोलताशा पथक आहे आपल्या भागातील. त्यामुळे मी अ, खरं तर आबांचे आभार मानतो, कुंदन साहेबांचे आभार मानतो की त्यांनी असंच अ, सहकार्य करत राहावं ह्या ढोलताशा पथकावर.
आरवच्या बाबांचं भाषण झाल्यानंतर सगळ्यांना ट्रॉफी वाटपचा कार्यक्रम चालू झाला. खरं तर कुठलंही पथक पुढे जाण्यामागे सगळ्यांचाच वाटा असतो, पण त्यात सगळ्यात मोलाचा वाटा हा प्रत्येक वादकाच्या किंवा सगळ्यांच्या फॅमिलीचा असतो. कारण फॅमिली जो जर सपोर्ट करत असेल तरच हे सगळं घडू शकतं. कारण ज्यावेळी दोन महिने सराव चालू असतो त्यावेळी तर लेट होतंच, पण ज्यावेळी आम्ही खरोखरच कुठंतरी वादनासाठी जातो, गणपतीत म्हणा किंवा देवीच्या उत्सवामध्ये म्हणा, त्यावेळी तर अगदी रात्री एक एक दोन दोनही वाजतात किंवा अगदी मागच्या वर्षी जसं आम्ही हैदराबादला गेलो तसं तीन तीन चार चार दिवस मुलांना पाठवणं, तेही विश्वासाने, पथकाच्या विश्वासावर, तेही खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळेच खरं तर पथकाला सपोर्ट मिळतो. आणि त्यामुळंच आज ओंकारदादांनी असं ठरवलं होतं की पालकांच्या हस्तेच मुलांना ट्रॉफी द्यायच्या, जेणेकरून त्यांनाही आपल्या मुलाबद्दल कौतुक वाटलं पाहिजे. एकीकडे ट्रॉफी देण्याचं पण काम चालू होतं आणि एकीकडे स्टार्टरमध्ये सूप आणि मंचुरियन ठेवलं होतं. खरंच छान कार्यक्रम होता आज, आम्हाला सगळ्यांना खूप आवडला. आणि सगळ्यांच्या ट्रॉफ्या वगैरे देऊन झाल्यावर सगळ्यांनी ग्रुप फोटो पण काढले. एकदा मुलांचा ग्रुप फोटो झाला आणि एकदा मुलींचा ग्रुप फोटो झाला. कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक पाहुण्यांसोबत फॅमिली फोटो काढून घेतला आणि त्यानंतर सगळेजण जेवायला गेलो. जेवणामध्ये आज रोटी, पनीरची भाजी, व्हेज मराठा, डाळ भात, बाकी व्हेज मंचुरियन, सूप वगैरे तर होतंच.
खरं तर कार्यक्रमामध्ये बॅकग्राऊंडला म्युझिक चालू असल्यामुळे मला माझं व्हॉईस देता आला नाही, कारण तिथे कॉपीराईट लागला असतं म्हणून. पलीकडे आरवचे बाबा आणि शीतलचे मिस्टर दोघंजणं बसले होते आणि आम्ही आमच्या मैत्रिणींसोबत बसलो होतो. सध्या सगळीकडेच खूप थंडी आहे आणि तशीच थंडी आमच्या इथं पण आहे. आणि जेवल्यानंतर मला तर इतकी थंडी वाजली होती, मी अगदी साडी गुंडाळून बसले होते जे जेवण झाल्यानंतर. आणि इकडे भक्तीचं काहीतरीच टाइमपास चालू होता. तिचं जेवण झालं होतं म्हणून ती फिरत होती. शीतलला तर जेवतानाही थंडी वाजत होती, अगदी तिला गुलाबजाम पण ह हलत हलतच तिने तोंडात टाकला. जेवण झाल्यानंतर आम्ही आतमध्ये आलो तर इकडे डी जे पार्टी चालू होती. मग काय, आमची सगळ्यांची थंडी पळूनच गेली आणि आम्ही जे नाचायला लागलो अगदी घाम येईपर्यंत नाचत होतो. इथेही मला बॅकग्राऊंड म्युझिक कट करावं लागले, कारण कॉपीराईट लागत होता म्हणून. तू बायकोला आणलं नाहीस, तुला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती?
अहो, मी लाईव्ह गेलतो ना तेव्हा वहिनी खरं बघत होता. आता वहिनीनी बघितलंय सगळं आता राडा.
नाही नाही, वैभवला वाटतं की ना बायको असलं तर मग मोकळेपणाने राहता येत नाही म्हणून बायकोला आणत नाहीस.
त्याला त्याला असं धक्काबुक्कीत नाचायला भेटलं नसतं.
हा ना. अरे वा वा, प्राचीन मनातलं बोललं डायरेक्ट.
बघा, प्राची मनातलं बोलली, धक्काबुक्कीत नाचायला भेटलंस ना तुला.
प्राची डायरेक्ट मनातलं बोलते, पण काय पण मला.
मी सगळ्यांचं मन ओळखते.
हो दे.
मी सगळ्यांचं मन ओळखते. जसं कन्हैयाला
कसं वाटतं कन्हैया, मुलींचा लाडका कन्हैया, कसं वाटलं?
त्याला आज गोपिका भेटल्या होत्या.
आजचा आमचा गावरान तडका येथे असलेला सत्कार समारंभ छान पार पडला. खूप मस्त झाली पार्टी. आम्ही डी जे डान्स पण केला, मज्जा आली. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ एंड केला आणि आम्ही घरी जायला निघालो. आणि घरी जाता जाताच आमच्या पथकातलंच प्रेम, त्याचा आज जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. दोन दिवसापूर्वी त्याचं लग्न झालं होतं आणि आज पूजा होती, पण आम्हाला लग्नाला जाता आलं नाही म्हणून आम्ही त्याच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला जाऊन त्याला शुभेच्छाही दिल्या आणि त्याला भेटूनही आलो.
ए.